नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि आता संध्याकाळचे सव्वा सात झालेले. घरातले माझे सर्व कामं झालेले आणि आता स्वयंपाकमध्ये काय बनवते ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आज रविवार असल्यामुळे मुलं पण घरी आहे आणि मी ब्लॉगला सुरुवात वरच्या रूमवरती आलेली वरती आलेली होती आणि इथून मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. चला मी आता खाली जाते. काय कर
आमना आमना बाबांचा सकाळ.
पाहुणे आलेले आमच्याकडे, आज पण पाहुणे आलेले आणि आमच्या वहिनी साहेब कुठे बसले? झोपले? नाही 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 म्हणता येते, नाही म्हणता येते, त्यांना कम्फर्टेबल नाही वाटत आहे. चला तर मग मी तुमच्याशी नंतर बोलते. स्वयंपाक करते मी. पा खाली आली आणि लगेच स्वयंपाकला लागली. इथं मी पिवळी खिचडी लावलेली आहे आणि इथं मी मटण केलेलं होतं सकाळी, बाकीचं पडलेलं आहे ते गरम करते. आणि इकडे मी शेवयाची खीर बनवते. शेवयाची खीर कशी बनवते ते पण तुम्हाला दाखवणारच आहे. हे काय करतोय? गेम खेळतोय का? अभ्यासला जा ना. चला तर मग मी आता खीर कशी बनवते ते तुम्हाला दाखवणार. या शेवयांची खीर मी पहिल्यांदाच बनवते आणि कशी होते ते काही मला माहीत नाही अजून. हे बघा, तूप घेते मी. म्हणजे मी दुसऱ्या शेवयांची खीर बनवलेली आहे. या शेवयांची खीर मी पहिल्यांदाच बनवते. हे बघा, या शेवयाची मी तूप घेतलंय आणि माझ्या पद्धतीनेच बनवते मी, मला काही कोणी सांगितलं नाही. मी या तूपमध्ये तळून घेते. थोडा टाईम ठेवावा लागतो, घट्ट होऊन जातात ते. कशा होता काय होता काय माहिती बाबा. काय होतं त्यांना मी तुपात भाजून घेते आणि ते तुपातच राहता वाटतं, कारण की माझे हात चिकट झाले. हे बघा, मी काढलं तर. आणि गॅस कमीच ठेवायचा. त्या पातळ दिसत आहे. इथं मी दूध घेतलेलं आहे, दूध गरम करून घेतलेलं आहे आणि मी याच्यात घेतले खारीक घेतले, खोबरं खारीक घेतली आहे, खोबरं घेतलंय, बदाम आणि काजू आपल्या तुपात तळून घेतल्या ते ना. हे पण टाकून देते मी. अशा लाल झाल्या ते. आता मी दूध टाकून देते.
पूर्णच टाकते मी, कारण की आपण शेवया थोड्या जास्तच टाकलेल्या आहे आणि आपल्याकडे पाहुणे आले त्यांना पण म्हणजे आम्ही पाच सहा जणांना बनवते मी. त्याच्यात मी आता साखर टाकते आणि पटकन झाल्या त्या, असं काही वेळ लागला नाही त्यांना. आपल्या घरात मी जे होतं तेच टाकलेलं आहे. साखर टाकते, जास्त गोड नाही करायचे आहे, मला गोड आवडत नाही जास्त. आता आहे ना मी शिजू देते आणि मग दाखवते. हे बा खीर रेडी झाली आपली खायला, खूप छान दिसते मला आता खीर बनवलेली. गुडिया राणी बड्डेला गेलेली होती आणि आता झाली बड्डेवरून तिच्या पप्पांसोबत. कसा केला परीचा बड्डे?
छान.
छान केला.
हम्म.
हे काय रिटर्न गिफ्ट दिलं का का त्यांनी?
हम्म.
पाण्याची बॉटल, पाण्याची बॉटल दिली माझी ताईला. काही गेम खेळवले का?
हो.
तू जिंकली का मग? म्हणून दिली असणार पाणी मग
नाही. अगं गेम नाही खेळ, गेम खेळलो होतो पण काय दिलं नव्हतं.
नाही का?
ही रिटर्न गिफ्ट दिलं.
हां, काय खाल्लं बेटा मग? मग
पिझ्झा खाल्लं, फ्रेंच फ्राईज खाल्ला, अजून काही खाल्लं.
जोरात बोल ना बेटा त्यांना.
शेक पण खाल्लं, फ्रेंच फ्राईज खाल्ले.
शेक, शेक म्हणजे प्यावं लागतं शेक. <laughs> जेवणमध्ये काय होतं? काहीच नाही.
Pizza, French फ्राईज.
pizza होता का? छान केलास ना तिच्या मम्मीने बर्थडे.
हां.
हॅपी बर्थडे बेटा. मग जेवण नाही करायचं आहे का तुला मग? चला चला मग आम्ही जेवण करतो आणि मग बोलते मी तुमच्याशी. खीर खूप छान झालेली ती खरंच. आत्ताच आवरलं मी, भांडे वगैरे घासून घेतले. तुला नाही दाखवणार मी, तू उरकाव घास भांडे. भांडे बाकी नाही घासना, थोडेच राहिले. पाहुणे आलेले आमच्याकडे, ती घासते. आम्ही किचन वगैरे खालची लादी वगैरे पुसून घेतली आणि खीर एक खूपच छान झालेली होती. गुडिया राणी इथं गेम खेळते. कपडे चेंज झाले माझी गुडिया राणी. झोपायचं नाही का? का ते छान वाटतंय का? खूप छान वाटतंय. मी पण लावलेलं होतं ताई तसं, खूप छान वाटत होतं. काय खेळते गेम मग? उप्स खेळते.
कसं
Seven star wifi.
बरा आहे तो. खूप मस्ती करते. झोपली ना. मी चालली झोपायला. इथं बसते.
मामी
आमच्याकडे पाहुणे आले, ते कम्फर्टेबल नाही आहे व्हिडिओमध्ये म्हणून ते येत नाही. आम्हीच येते, जाऊ द्या. आज दिवसभर खूपच काम होतं मला आणि काम पण दिवसभर काम गेलं, त्याच्यामुळे व्हिडिओ पण करायला मला वेळच भेटला नाही. आणि म्हटलं चला जाऊ द्या आता, आजच्या दिवस तर झाला मीच झाला, पण म्हटलं चला संध्याकाळी मग मी हिंमत केली <laughs> व्हिडिओ करायला. मावशीने मला ना पापड करून पाठवले, मी तुम्हाला दाखवते. मावशीचा किती जीव आहे माझ्यामध्ये.
मामी
इथं मावशीने एक खोकं पॅक करून पापड पाठवले मला.
हो बाई
ते गहू तांदूळचे पापड आहे वाटतं,
पोचला.
किती छान पापड करून पाठवले. हे आपण पापड भाजायला पाहिजे. पापड करून पाठवले मी. एक पापड भाजून पाहते मी. मावशी पापड खूप छान झालेला आहे, पाहत असणार तर मी भाजून पाहिला. व्हिडिओ पाहणारच माझी मावशी आणि बघणारच माझ्या मुलीने पापड खाल्ला बुवा. हे बघ खूप छान झाला आहे, खाऊन पाहते. म्हणजे भाजला खूप छान गेलेला आहे. आजच केले म्हणून तो थोडा ओला सर वाटत. मावशी खूप छान झालाय, टेस्ट बी मस्त आहे. गुडिया पापड खाते.
बस तेवढा थोडं चाललंय.
मावशीला सांग खूप छान झालाय बा. मावशी व्हिडिओ बघणार ना, कसं झालाय सांग मावशीला. आईला सांग खूप छान झाला. सांगशील का? अच्छा, तिच्या तोंडात पापड आहे.
छान झालाय.
आईला मेसेज देता. आई खूप छान झालाय, बोलशील का?
ना आई खूप छान झालाय.
घे मग खाऊन घ्या. भारी झालाय, एक नंबर. जेवण झालं, खीर खाल्ली आणि मावशीने आज पापड पाठवले होते. पापड भाजला, पापड खाल्ला. मावशी पापड खूप छान झाला आहे. एक आता एक राऊंड मारून येते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.